नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. मित्रांनो, बघूया लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आजचे म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज उन्हाळी कांद्याच्या दरामध्ये 100 रुपयाची वाढ बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया लासलगाव बाजार समितीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज 5500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2980 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.